बातमी पुण्यातून. पुण्यातील गुडलक कॅफेवर कारवाई करण्यात आलेली आहे. बन मस्क्यात काचेचे तुकडे आढळल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. अन्न आणि औषध प्रशासनानं ही कारवाई केली आहे. गुडलक कॅफेचा परवाना तात्पुरता निलंबित केला गेलाय. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालय रस्त्यावर असणारं कॅफे गुडलक हे पुणेकरांसाठी महत्त्वाचं आहे आणि Pune च नाही तर राज्यभरातून येणारे अनेक ग्राहक या कॅफे गुडलकमध्ये येऊन चहा आणि बनमस्का जे आहे ते खात असतात. परंतु आता पुणेकरांना काही दिवस कदाचित कॅफे गुडलकचा लाभ घेता येणार नाही, कारण का फूड अँड ड्रग्जने जे आहे ते आता यांचं लायसन तात्पुरतं रद्द केलेलं आहे. त्यामुळे आता हे कॅफे गुडलक जे आहे ते काही दिवसांसाठी बंद असणार आहे आणि त्यासाठी फलक देखील आपण लावलेले पाहायला मिळतात, कारण का आतमध्ये त्यांनी रिनोव्हेशनचं काम देखील सुरू केल्याची माहिती मिळते आणि त्यामुळे आता दुरुस्तीच्या कारणास्तव हे हॉटेल बंद आहे अशा प्रकारचे बोर्ड यांनी लावलेले आहेत. परंतु आपल्याला माहिती आहे की मागील काही दिवसांपूर्वी याच कॅफे गुडलकमध्ये जे ग्राहक आले होते त्यांना बन मस्क्यामध्ये काचेचे काही तुकडे दिसले. त्यानंतर त्यांनी तक्रारी केल्या, मालकाकडे तक्रार केली आणि थेट त्यांनी ऑनलाईन दृष्ट्या जे आहे ते फूड अँड ड्रग्ज FDI कडे जे आहे ती तक्रार नोंदवलेली होती आणि त्यानंतर या सगळ्या यंत्रणेने याचा तपास केला, या ठिकाणी येऊन भेटी दिल्या आणि त्यानंतर अन्न व औषध प्रशासनाने जे आहे ते तात्पुरतं लायसन कॅफे गुडलकचं अन्न देण्याचं हे रद्द केलेलं आहे. त्यांचा परवाना जो आहे तो रद्द केलेला आहे आणि त्यामुळेच आता कॅफे गुडलक जे आहे ते काही काळासाठी बंद असणार आहे. तात्पुरत्या दृष्टीने जरी फूड अँड ड्रग्ज म्हणजेच अन्न व औषध प्रशासनाने यांचा परवाना रद्द केला असला तरी आता नेमके काय निकष FDI कडून कॅफे गुडलकला दिले जात आहेत आणि कोणत्या नियमावर अटींवरती पुन्हा यांना परवाना मिळतोय की कायदेशीर लढाई आता कॅफे गुडलकला भविष्यामध्ये लढावी लागेल हे देखील पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.